जरा ये ना बाबे, आज त्याला दोनदा फोन केलाय, नुसता म्हणतो काहीतरी बघ काहीतरी बघ. काय त्याने यायचं काम आहे ना त्याचं. त्याला एक फोन लावून पाहतो मी त्याला.
हे काय?
अरे तुलाच फोन लावत होतो, बस ये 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 बस.
बस काय आहे? तुला लय निवंत निवंत राहतोय रे तू.
अरे काम काय काम काय, इकडे चावळ तिकडे चावळ नुसतं हे कर ते कर.
ए बाबा. हा ना.
बरं काय चाललंय तुझं?
काय चालायचं बा, मी मी ना लय दुःखा बरी भाऊ.
मी तुला फोन करणार होतो आता.
आता तुलाच समजायला पाहिजे, जाऊ दे. तू इतका लपडेबाज माणूस आहे, 17-17 जणी संग लपडे दवाले. पण मला म्हणत नाही
मग आता काय ते 17च्या 17 तुला देऊ? अरे अरे तू कधी
असं म्हणत नाही रे, असं म्हणत नाही का, हा, मित्राला देऊ बा एखादं बा.
बोलला का मला?
काय बोला तुला काय दया मायाच येत नाही रे.
हा हा? दया मायाचा प्रश्न नाही, सांगावं लागत आहे. अरे काही आहे का जंगाट असं तसं काही बोलावं लागत.
हा बरं मी काय आता असेल तर पाहिजे एखादं.
खरंच
लय काळाची गरज आहे रे, आता काय सांगा.
तू काय नुसतं मला काही समजत नाही, का चेष्टा करतो?
हा आता या गोष्टी चेष्टाच्या राहत्या, तूच सांग.
या बाय, माझ्या तुझ्या 17ची मोजदाद केली त्याच्यातली नाही बरं, पण
हा 17 मध्ये येणारच नाही बा.
ना परत तू म्हणशील का मग काय अजून?
तो फिक्स आकडा आहे बा तो.
हा 17 17 आपलं लय खतरा 17 लय टेन्शन.
लगेच विषय होता.
बरं हा एक, हा हाय हाय एक आहे ती वहिनी एक आहे, तिला आम्ही वहिनीच म्हणतो.
हा आहे का आहे का? कोण रे?
ते हा वहिनीची,
वहिनी चांगली आहे का?
ते सगळं गाव तिला वहिनीच म्हणतो, अख्खं गाव तिला वहिनी म्हणतो.
अक्का गाव शिया.
तसं तिचं नाव सुसरं आहे, राधी आहे, पण तिला अख्खं गाव वहिनीच म्हणतो.
हा हा वहिनी म्हणता का?
हा असं आहे ते.
पण घेईल का जमून घेईल आपलं खरंच?
हे मग काय ते काय देतो ना जुळून, देतो जुळून.
तू जळून दे. हा तो आता आता बरं मी नाही काय म्हणणार बरं का आधी.
नाही नाही देतो जुळून.
हा तो बाबा पैशाच नको टेन्शन घेऊ.
पैसे तर घेतीस तू?
नाही रे, तिला काय खर्च करायचा खर्च करू आपण.
हां नाही देतो ना जुळून, देतो जुळून.
पैशाला आपल्या कमी तुला माहिती आहे चांगलं तर तेवढं.
पाय तिचाच फोन आला, तिचाच फोन आला.
हा?
हॅलो, हा बसलोय गप्पा मारत. मीच करणार होतो तर तिकडूनच मला फोन आला. हा काय चालू आहे? आराम काय सध्या आता? हा बरं काम होतं थोडंसं, येऊ का? आहे रे तुझं तर तेच आहे बा, कधी या कधी या, पण दुसरं काम आहे आता, जोडीदाराचं काम आहे. शेवली पार्टी आहे ना. बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके ओके चालेल. बरं येतो मग. हा ठीक आहे चालेल. बस तिचाच फोन आला, झालं तुझंच काम होईल आता.
हा ना? अरे वा.
हा, ते काही नाही. तू बिंदास जायचं आता, बिंदास जायचं.
हा
मी सांगतो फोन करून.
पण तुला येणार का?
मी कशाला येऊ?
काय माणूस आहे राव.
नाही नाही मग नाही नाही या. राम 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 राम.
राम राम. काय चाललं बाबराव?
बसा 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 बसा.
काय बस काय चालेल, बसले गप्पा मारीत काय चालायचं?
काय चाललं? काय काय गप्पा मारीत बसले, पारावर बसले तुम्ही? काय बुवा, काय विशेष?
काय महिने पाबू झालाय.
विशेष काय बाबा गप्पाचा?
विशेष असे चालू होता.
हा,
आता याचं काही 17 17
त्याच्या काय सतरा काय पण
हा, ते सांगायचं असतंय का?
17 लपडे.
तुम्ही बी
हा 17 लपडे.
हा तुम्ही विचार करा.
हा मग मला असं फुटकळ करून सांगा जा ना तुम्ही मला.
हा काय झालं तू आता?
ते एक म्हणणं आहे का 17 लपडे?
मग तुला माहित नव्हतं मामाला अजून?
नाही ना.
आणि मी तुला माहिती आहे धोका बरी.
हा दुःखा बरी नाही.
बरं माग काय आहे का?
हा, बायको केली आहे तिथपर्यंत बरोबर माहिती होतं तिथपर्यंत.
हा पण आता मला अडचण जाईल तयार, पण याच्या 17 म्हणलं दे एखादी.
हा तुला अडचण झाली. ए करून टाका त्यांचं तेवढं काम.
हा पण तो नाही म्हणजे 17 बदल नाही.
अरे अहो ते काय आहे, काही ना दिलं इथे मला ते.
नाही असं कसं काय मग तुमच्याकडे आहे ना.
पण तरी
असं
अहो असं आता आडेला आपला माणूस.
आहे, सांगितलं सांगितलं
सांगा बरं.
मी काय म्हणतो, मित्र मित्राला काम येणार नाही तर मग कोण कोणाला काम
सांगितलं सांगितलं
हा
मी सांगितलं, फोन केला होता.
येणार आहे? फोन केलता का?
हा, जायला सांगितलं.
अहो एका ताटा जेवणार माणसं आंब.
हा ना मग मी काय म्हणतो करून टाका ना तेवढं.
बरं तुमच्या काय असेल ते सांगा.
नाही बा माझा आहे ना नेमकं काय झालं बा, मी फक्त तुमची चर्चा ऐकली, माझ्या लफडे बिपडे काही नाही.
म्हणजे तुला चर्चा ऐकायला झाला बा आमची.
मग मग आता चर्चा नाही.
बस तुला काय काय माहित येत नाही बाबा बाबरावची.
मग माझं काम काय? माझं काम काय? मी थोडी जातो तुला, मला कोणते माझे लफडे दिसले तुम्हाला? काय बाबूराव चावला ते असं म्हणून म्हणलं आता तुमचं कानावर आलं, मला थोडंसं कानावर आलं म्हणून मग चला बाबूरावची अडचण दूर
लपड्यावाल्याच लपडे असतात ते, लपड्यातले माणसं नाहीये ते, लपड्यातले माणसं नाही.
बरं तो म्हणतो ते नाही कोणती वहिनी, तो म्हणतो जाय म्हणतो वहिनी.
करू. जाय ना मग काय अडचण
अरे पण येणं यायला पाहिजे ना जोडी. अहो ते मी एकटं
त्या
बरं
कसं काय जावं?
नाही नाही मग तू तिथपर्यंत नेऊन घाली, मग तुला काय करायचं, तू काय करायचं तू कर ना.
बरं मी हा मी बस असं मी दुरून दाखवून देतो.
तू तिला कसं पाठवायचं तू पाय ना.
माझा फोन झालेला आहे ना,
एक तर मी पाहिलं नाही तिला, एक तर मला बे वाटत बा.
अरे आपण मग तो दाखवील ना घरी नेल ना तू
काहीच नाही, दुरून दाखवतो ना हिची अशी.
हा ना
हा तर थोडीशी त्या बाजूने थोडी चर्चा करील ना.
हा हा दुरून दाखवतो ना हिची ती.
हा?
हा?
नाही तर हा तिला राग.
अरे नको टेन्शन घेऊ, तुझ्या देखत फोन आला होता. चल उठ.
हा ना
काय मग बाबा
आयला तू
बरं येऊ का?
जमलंय ओके.
काय
बरं मी काय करतो, संध्याकाळी 5 वाजता भेटा तुम्ही, तुम्हाला पार्टी देतो.
हा हो चालेल ना, भेटेल ना. हो चालेल चालेल.
हा
हो.
बरं एक
तेवढं तुमचं जुळून तर घ्या पार्टीचं भाऊ आपण.
हा
ऐका ना,
तुझी अडचण दूर कर बाबूराव,
हा
ऐका ना, तुम्हाला तुम्हाला यायचंय?
मला बाकीचं काय म्हणणं नाही. हा नाही मला नाही, मी ना मला टाइम नाही, मी निघालो थोडंसं बाहेर, नको माझ्या का कामात थोडा नका घालू.
बरं ठीक आहे, चला. हा मग तेच म्हणतो तुम्हाला पण नाही. बरं येतो, जाऊ द्या.
तुमचं करून घ्या तुम्ही. येऊ का मग मी?
हा येतो येतो.
हा चाल ना भाऊ, चाल ना.
चल हा दाखवतो ना.
चाल बाई, लय काम पडलंय ग आवरायचं. गप्पा कवर आवरत नाही येड्यावानी नुसतं कंटाळून.
झाडू कुठं टाकला तू?
अगं आता होते ना झाडू, काय माहिती कुठं गेलंय अगं. तिकडे ना शेजावर आपला इळा पडेल तेवढा घास टाकून.
हा हा चालेल.
राहू दे, आवरते मी.
बा.
अरे आलं भाऊ, नको ना टक टक करू.
हा हा
हे बघ. कुठलं? हो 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 टेन्शन नको घेऊ.
ही वहिनी. हा एकटीच आहे घरी?
तू जाई ना आता, माझं नको ते करू. हा मी जातो.
वहिनी काय चाललंय?
हे काय झाडझूड करायचं काम चाललं.
हा का? लय लेट जाड जोड.
मग दोन चार वेळा होती ती, काय आताच होती का? चौथा पाचवा टाइम आहे झाडायचा.
हा का?
हा.
अं, पोर कुठे गेली?
तिला ना घास कापायला लावलाय.
हा काय वहिनी, तुम्हाला माझ्या जोडीदार फोन आलता ना?
हा. हा. हा हा, आला होता, आला होता, एक फोन आला होता मला.
आलता ना?
हा, आला होता.
काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
काय तसं सांगितलं, इकडचं तिकडचं बोलले, दुसरं काय सांगणार आहे त्यांनी?
नाही ना, ते मला म्हणत जाय म्हणा डायरेक्ट तू वहिनीकडे. वहिनी नाही म्हणत, नाही म्हणत.
हा. कशाला?
आता तुम्ही समजून घ्या ना वहिनी, माझी लय मोठी अडचण आहे हो.
काय हो?
लय अडचण आहे,
कायची अडचण आहे?
खरंच लय अडचण आहे वहिनी.
हा का?
त्याला म्हणलं होतं त्याच्याकडे 17 त्याला एखादी देतो म्हणा, नाही 17 मध्ये हातात घाल नको म्हणा.
हा. पण मग कशाला?
तो म्हणा वहिनी आहे म्हणा.
अहो, वहिनी आहे पण मग कशासाठी लागत ती?
वहिनी आता तुम्ही का लहान आहे का, तुम्हाला कळत नाही का हो, का आलाय? हा? हा? अहो अडचण राहते म्हणून दूर करायची राहते ना.
तर काय
हा समजून नाही हो, पैसा माक मारणाचा आहे हो, मारणाचा पैसा आहे, पण त्यात ते तेवढं नाही मला.
पैशाची अडचण आहे का? मग पोरं सोरं नाही का तुम्हाला?
अहो पोरं 25 काय करते त्याला, एक नाही लेखाचं बाप नाही बापाचं काय सांगायचे.
मग तुम्हाला डाक देऊ का?
अगं त्या डागाचं काय करायचंय तुझ्या डागाची, मला जे लागत ते दे.
अहो पण काय लागत आहे? गाडी लागत आहे का?
याला कोणी कोण दिली मला वहिनी पाहून गाडची ही. मी बोलतो, मी चांगलं बोलतो आणि ते बोलतच विचारित डाग देऊ का वहिनी माहिती का?
ऐका ना, नाही का त्या तिथं त्या दोन वासरे आहे, त्यांना कोणीच सांभाळीत नाही, जा बरं त्यांना घेऊन.
आणि त्या काय नाही मा हे बघा, मी काय आता तुम्हाला आता आहे ना, मी डायरेक्टच बोलतो, जाऊ द्या. हा बोलू कोणी राग नाही येणार?
बोला बोला. नाही, राग नाही येत मला.
खरंच सांगा ना, कवाच नाही ना आला?
नाही नाही. नाही, कधीच नाही आला.
बोलू का मग?
हा, तेव्हा जनावर चालले.
वहिनी मला तुम्ही लय आवडत हो.
हा ए बाबा, डोकं आहे का ठिकाणावर तुझ्यावालं?
हा मला आहे ना तुमच्याबरोबर हे करायचं लपड.
काय करायचंय? हा ए बाबा, ठिकाणावर राही जरासा. हे गोळ पाहिलं का?
म्हणजे ओळख नाही पडत
ओळख नाही पाळख नाही, कुठं चाललं मला खेटायला? कधी पाहिलं नाही, काय नाही, काय नाही, मग हे लय बे करायचे काय असं तुझ्या संग लपडं करायला?
वहिनी. हे बघ तुला एक सांगू का, मा मित्र मला म्हणा वहिनी कसं आहे, तू तिला सगळे हकीकत सांगता वाली म्हणा.
हम्म. हम्म. हा
मग तुला सगळे हकीकत सांगितली बरोबर, मग तुला काय पाहिजे माकडून मला सांग.
हा. अरे पण तुझ्या काही इस्टेट नाही, काय नाही, काय नाही, काय लपडं करतो तुझ्या संग?
तुला ते इस्टेट काय करायचे?
मग काय तुझं काय लोणचं घालायचंय का?
ही इस्टेट लय मोठी आहे ही.
का ती इस्टेट मोठी? नाही नाही, अजिबात नाही, नाही जमणार नाही.
हा मग तुला इस्टेट लागत जमीन अगं जमीन जागा भरपूर आहे, पैसा अडकाय भरपूर आहे, तुला काय करायचे, तुला काहीच काही पडू देणार नाही, तू फक्त माझी लपड कर.
वावर शिवर काय पैसा पाणी नाही. नाही, लपडं करायचं काही विषय नाही.
हा.
तुमच्याकडं जमीन किती आहे, पैसा किती आहे?
सव्वा बिघा आहे.
अ? ए बा, सव्वा बिघ्यावर याच्या संग लफडं करू नको, नको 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 नको, जाय बाबा पहिले गाडी तू.
म्हणजे
सव्वा बिघ्यावर कोण लफडं करतं काय?
वहिनी यावा तुम्ही मला एवढे पदरात घ्या, तुम्हाला खरंच मला पदरात घ्या.
नाही रे बाबा, तू जाय बाई तिकडे. सव्वा बिघ्यावर तो मागं लागायला मोकळी नाही मी.
म्हणजे तुला सांगू वहिनी, जमिनीची सव्वा बिघा आहे पण खात्यावर 1.25 कोटी आहे.
नाही जमणार. हा अगं बाया, मग मी करायला तयार आहे.
हा खरंच?
हा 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 हा.
हा वहिनी पाय बरं का, हा, पैसे मला लगेच तयार झाले का?
लगेच नको कवटळू रे बाबा.
मग?
लगेच लगेच चालू होतं का काय? मी काय पाहिलं नाही, काय नाही, काय नाही, लगेच लागला कवळ्या घालायला.
अगं मग आता इकडे कोण आहे आपल्या पाहायला?
नाही नाही, करून नाही घेऊ, मी पाहिलं नाही तवर माझ्या अंगात नको बिलगू.
इकडे आता इकडे करून घेऊ. काय?
नाही नाही.
मग तुला दाखवतो ना.
मी पाहते.
पाहून घे चल.
हा चल.
चल पाहून घे चल. इकडे तिकडे कुठे?
अ, थोडा दम काढा ना तुम्ही. हा दम काढा. ऐक, अरे दम काढा बाबा.
ए, घाबरू नको ना. हं?
हा थांबा.
बाहेर येऊन दे ना.
अगं घाम निघाला. जायची वहिनी अवघड आहे रे. लगेच बाहेर पळायला टपक्या. हां, दुसऱ्याने कशी येईल ते येऊ बा. हं? यायला असं कसं काय या जोडीदाराने दिली पाहून? हं? त्या जोडीदाराला सांगावं लागेल बो या येतो पहिल्यांदाच पळायला लगेच बाहेर. हां, थांबायलाच तयार नाही. थांब आता जोडीदाराकडे जाऊन पाहत.